लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप प्रणित एनडीए आघाडी जोरदार मुसंडी मारण्याची शक्यता आहे. एनडीए आघाडीला 390 जागा मिळण्याचा अंदाज आहे. झी मीडिया आणि मॅट्रिझनं केलेल्या ओपिनियन पोलमधून हा अंदाज समोर आलाय. या पोलनुसार इंडिया आघाडीला केवळ 96 जागा मिळण्याची शक्यता आहे तर इतरांना 57 जागा मिळू शकतात आणि याचाच अर्थ भाजप विजयाची हॅट्रिक करेल आणि नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा श्रीनगर दौरा आणि CAA लागू केल्यानंतर हे सर्वेक्षण करण्यात आलेलं आहे. आपण एकदा ग्राफिक्सवर ही सर्व माहिती पाहूया. 2024चं सरकार कसं असेल तर 543 पैकी हा निकाल असेल. एनडीएकडे 390 जागा जातील, ज्या 2019 मध्ये 353 होता. इंडिया आघाडीकडे 2019 मध्ये 91 जागा होत्या, त्या आता 96 होतील. तर इतरांकडे 2019 मध्ये 99 जागा होत्या, आता 2024 मध्ये अंदाज आहे 57 जागांचा.